हा अनुभव मी आजपर्यंत कोणालाही सविस्तर सांगितलेला नाही, कारण तो आठवला की माझं अंग अजूनही थरथर कापतं. आजही रात्री शांततेत बसलो की कानात तोच आवाज घुमतो. ही गोष्ट 2019 सालची आहे. तेव्हा मी नोकरीच्या शोधात होतो. घरची परिस्थिती बेताची होती. मी गाव सोडून शहरात आलो होतो. शहरात आल्यावर माझी फारशी ओळख नव्हती. माझ्याकडे पैसे नव्हते. पण त्यावेळी मला तो एकच पर्याय होता. मला त्यावेळी एका बंद पडलेल्या शाळेत नाईट गार्डची नोकरी मिळाली. तेव्हा पगार फारसा नव्हता, पण त्यावेळेला ती नोकरी तोच माझा आधार होता. ती शाळा शहराच्या बाहेरील जंगलासारख्या परिसरात होती. दिवसा पाहिलं तर ती साधी शाळा वाटायची, पण रात्री ती जागा पूर्ण वेगळी भासत होती. आजूबाजूला फारशी घरं नव्हती. रस्ता ओसाड होता. लाईटचे दिवे थोडेफार पेटायचे. पहिल्या दिवशी तिथे पाऊल टाकल्यावर मनात एक विचित्र अस्वस्थता जाणवली, पण मी त्याकडे दुर्लक्ष केले, कारण गरज आणि जबाबदारी माणसाला धाडसी बनवते. शाळेची इमारत खूप जुनी होती. भिंतीवर रंग सोललेला, खिडक्यांच्या काचा तुटलेल्या आणि वर्गखोल्यांमध्ये धूळ आणि दाट अंधार पसरलेला होता. रात्री तिथे फिरताना पावलांचा आवाज आपलाच आहे की कुणा दुसऱ्याचा हे समजत नसे. माझी केबिन गेटजवळ होती. माझ्यासाठी तिथे एक खुर्ची, टेबल आणि एक जुना बल्ब एवढंच दिलं होतं. पहिल्या 2-3 रात्री काही वेगळं घडलं नाही. मी चहा बनवायचो, मोबाईलवर वेळ घालवायचो आणि सकाळ व्हायची वाट पाहायचो. पण एका रात्री काही विचित्र घडलं. त्या दिवशी हवा अचानक थंड झाली होती. पावसाची चाहूल नव्हती, तरीही वातावरण गार झालं होतं. मी घड्याळ पाहिलं तर त्यामध्ये 12:15 झाली होती. मी पुन्हा शांत बसून राहिलो. तेव्हा अचानक शाळेची घंटी खूप जोरात वाजली. पूर्ण शाळेत त्या घंटीचा आवाज घुमू लागला.
तो आवाज ऐकून मी दचकून उभा राहिलो, कारण मला माहीत होतं शाळेची लाईट बंद होती. मग घंटी वाजण्याचा काही प्रश्नच नव्हता. पहिल्यांदा मी स्वतःला समजावलं की कदाचित वायरिंगमध्ये काहीतरी बिघाड झाला असेल, कारण ती इमारत खूप जुनी होती. पण माझं मन काही मानायला तयार नव्हतं, कारण तो आवाज यांत्रिकी वाटत नव्हता. जणू कोणीतरी मुद्दाम आणि जाणीवपूर्वक ती घंटी वाजवली होती. मी काही क्षण तसाच उभा राहिलो. पुढे धीर करून हळूहळू घंटीकडे चालायला लागलो. प्रत्येक पाऊल टाकताना हृदय जोरात धडधडत होतं. श्वासाचा आवाज स्वतःलाच ऐकू येत होता. कॉरिडॉरमध्ये अंधार दाटला होता. तेवढ्यात मागून पावलांचा हलका आवाज आला. मी भीतीने थोडा थांबलो, पण पुन्हा तोच आवाज माझ्या कानावरती पडला. माझ्या मागे कोणीतरी आहे असा मला भास झाला. मला मागे वळायची इच्छा नव्हती, पण धाडस करून मी पाहिलं तर समोर कोणी नव्हतं. अचानक मला थंडी वाजू लागली. माझं अंग पूर्ण घामाने भिजलं. थोडा वेळ मी तसाच उभा राहिलो. तेवढ्यात एक लहानसा आवाज माझ्या कानावर पडला.
सर, सुट्टी झाली का?
हा आवाज ऐकताच माझ्या अंगावर काटा उभा राहिला, कारण त्या शाळेत रात्री कोणीच नसतं हे मला माहीत होतं. मी त्या आवाजाच्या दिशेने पाहिलं. कॉरिडॉरच्या शेवटी एक मुलगी उभी होती. पांढरा शाळेचा गणवेश, केस विस्कटलेले आणि खूप विचित्र दिसत होती. सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे तिचे पाय जमिनीला टेकलेलेच नव्हते. ती जमिनीवर उभी नव्हती. ते पाहून भीतीने माझा आवाज बंद झाला. शरीर हलत नव्हतं. मन म्हणत होतं पळ, पण पाय ऐकत नव्हते. ती मुलगी हळूहळू माझ्या दिशेने येऊ लागली. प्रत्येक क्षण जणू तासासारखा वाटत होता. ती माझ्याजवळ येऊन थांबली. तिचा आवाज रडवेला होता, पण त्या आवाजात भीती नव्हती, पण खूप वेदना होत्या. ते ऐकून माझं काळीज तुटल्यासारखं झालं. मी काही बोलण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. वारा जोरात सुटू लागला. शाळेच्या खिडक्या आपोआप आपटू लागल्या. एका क्षणात ती मुलगी तिथून नाहीशी झाली.
मला चक्कर येऊ लागली, डोळ्यावरती अंधारी येऊ लागली. मी तिथेच बेशुद्ध होऊन पडलो. किती वेळ गेला हे कळलं नाही. सकाळ झाली तेव्हा गावातल्या लोकांनी मला शुद्धीवर आणलं. त्या दिवशी गावकरी मला गावातल्या वैद्याकडे घेऊन गेले. 2-4 दिवसांनी मला बरं वाटू लागलं. पण मला हे सत्य जाणून घ्यायचं होतं की त्या दिवशी माझ्यासोबत खरा प्रकार काय घडला होता. मी गावात चौकशी केली तेव्हा एक धक्कादायक सत्य समोर आलं. सुमारे 20 वर्षापूर्वी त्या शाळेत शिकणारी एक मुलगी परीक्षा संपल्यावर घरी जाताना अपघातात मरण पावली होती. तिचा तो शेवटचा दिवस, शेवटची परीक्षा आणि शेवटची घंटी. गावकऱ्यांनी सांगितलं की आजही त्या शाळेत रात्री 12:15 घंटी वाजते. काही लोकांना एक मुलगी दिसते जी अजूनही सुट्टीची वाट पाहते. त्या दिवसानंतर मी ती नोकरी सोडली, पण ती आठवण, तो आवाज, ती घंटी आजही माझ्या मागे लागलेली आहे. आजही कुठे शाळेची घंटी ऐकली की माझ्या मनात एकच प्रश्न येतो, खरंच सगळे घरी पोहोचतात का? धन्यवाद मित्रांनो. भयकथा आवडली असेल तर चॅनेलला Subscribe करून व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.